नमस्कार रसिक मित्रांनो, माझ्या कथेचं नाव आहे पीक विमा. ही कथा वऱ्हाडी बोली भाषेतील आहे. राम रामजी. बापा, तुम्ही तर रामराम बी करत नाही. बाप रे, बरोबर आहे ना? तुम्ही निकाल शहरातले माणसं, तुम्हाला रामरामची आवड कशी राहील? तुम्हाला पाहिजे हाय बाय फाय आणि तिकडंच जाय. तुम्हाला मी खरं सांगू का, मी हा यवतमाळ जिल्ह्यातला कास्तकार आणि मला आवड आहे खेड्यात राहायची. आता आवड म्हणा की आमची मजबुरी म्हणा. आता वावरं कुठं राहील? खेड्यात नाही. शहरात कोणी वावर देते का आम्हाला? शहरातल्या भोवतालच्या वावराईनं तर निकाल तुम्ही प्लाटं पाडून टाकले, ते बी स्क्वेअर फूट न विकता. आणि आम्ही तिकडं खेड्यात राहतो, मरमर करतो, वावरं पिकवतो, तेव्हा जगाचे पोटं भरते. असं तुम्ही शिकवता ना, भारत हा कृषीप्रधान देश आहे हे वाक्य सांगून समध्या लेकराले तुम्ही शिकवता. बर, तुम्ही शेतकऱ्याले राजा म्हणता, पण आमचे हाल तुम्हाला मालूम आहे का काय आहे तर? आता माया जिल्हा यवतमाळ, किती आत्महत्या झाल्या माया जिल्ह्यातनी? जगातनी एक नंबर आहे आमचा यवतमाळ जिल्हा, पण कायच्यात? शेतकरी आत्महत्येत. हे दुःखानं सांगा लागते आम्हाला. पण आता करता काय? कास्तकारी आमच्या नशिबाले लागून आहे. आली सुगी का फुगले गाल आणि मांग पाहिलं का तेच हाल. खरं सांगू का तुम्हाला, वावरा बिगर जमत नाही बरं. पैसा तुम्ही कितीही कमवा, शिक्षण कितीही घ्या, पण पोटात जर अन्न नसन तर तुम्ही करसान काय? अहो भले माणसं हो, मला सांगा, हे अन्न येते कुठून? हे अन्न येते वावरातून. आता या वर्षीची गोष्ट, जसा पाडवा झाला तसं म्या पुढच्या वर्षी काय पेराव म्हणून डोक्यातनी विचार घेतला. आता माया बायकोले म्या विचारलं की या वर्षी काय पेराव, तर तिनं म्हणलं की म्हणजे सोयाबीन पेरा. म्या म्हणलं आपण कापूसच पेरू ना. ते म्हणे काऊन, कापसानं आणखीन तुमची जिरली नाही का? म्या म्हणलं मावले, माई जिरली नाही म्हणून तर दरवर्षी वावर करा लागलो. एकमेव कास्तकाराचा माणूस आहे जे घाट्यात असलेला आजबट्ट्याचा सौदा दरसाल करते आणि दरसाल वावर पेरते. माती संग कुस्ती खेळायला जिगर लागते आणि ते जिगर फक्त आणि फक्त आमच्या कास्तकारात आहे.
मग आम्ही दोघा नवरा बायकोनं सेटलमेंट केली. आता जिकडं तिकडं सेटलमेंटचा जमाना आहे ना. मग मायाजवळ आहे पाच एकर वावर. म्या असं ठरवलं की अडीच एकरात कापूस पेराचा आणि अडीच एकरात सोयाबीन, म्हणजे तिचं बी मन राहते आणि माये बी मन राहते, जाऊ द्या म्हणलं. मग आता काय झालं, मे महिना लागला असं. जसा मे महिना लागला तसं पंचवीस तारखेच्या आसपास पंचवीस मेले म्या प्री मान्सून पराठी लावायचा प्रयत्न सुरू केला. आता तुम्हाला प्रे मान्सून म्हणजे माहीत आहे का? अर्ली व्हेरायटी म्हणजे योग्य पद्धतीनं नियोजनपूर्वक केलेलं उत्पादन म्हणजे प्री मान्सून असं आम्ही गावरानी भाषेत सांगतो. आता एक तुम्हाला सांगतो माझ्या मनातली गोष्ट. जसं म्या प्री मान्सूनची आखणी केली पंचवीस मे असन, आता लोक सारे तेव्हा धूमधामीत राहते, कारण कसं आहे, मिरगाचं पाणी येते जून महिन्यात, सात किंवा आठ तारखेला मिरुग राहते आणि त्या मिरगाचं पाणी आल्याशिवाय कोणी पेरत नाही. परंतु म्या असं ठरवलं की यावर्षी प्री मान्सून पराठी लावायची आणि एक नंबर गावात कापूस घेऊन दाखवायचा, हे समज ठरवलं. मग आता प्री मान्सून पराठी काढायला काय पाहिजे? पाणी पाहिजे. आता माझ्याजवळ आहे विहीर, पण त्या विहिरीचं पाणी पुरत नाही ना. मग म्या काय केलं, शेजारच्या वावरातल्या बोरवाल्याले बोली केली. म्हणलं असं करणार बा, तुझा बोर तरी कामाचा आहे, तू मला दोन पाणी देतो, माझ्या विहिरीचं पाणी कम कमी पडलं तर. तसा मी हुशाराच आहो बरं, म्या एका दमानं नाही म्हणलं काही त्याले की माई विहीर आटते म्हणून. म्या त्याले म्हणलं माया विहिरीचं पाणी कमी पडलं तर तुया बोरचं पाणी देतो. त्यालाही वाटलं बा आपल्या शेजारी होय, कमी पडलं तर दे दे म्हणते, आणि कवा आपल्याला काम पडलं तर त्याच्या विहिरीहून आणता येते. मग त्याने मला हो म्हणून टाकलं. आता पंचवीस मेच्या दरम्यानची गोष्ट असून म्या मस्तपैकी स्प्रिंकलरचे पाईप आथरले आणि पहिले विहिरीची एक फेकी करून घ्या म्हणलं पाण्याची. आता माया वावराच्या शेजारून जाते रस्ता, ते डांबर रोड आहे, म्हणजे माये वावर झालं रोड टच. आणि म्या स्प्रिंकलरची फेकी लावली आणि बाबूई खाली बसलो सडकीच्या बाजूनं. आता जाणार येणारे लोक माया वावराकडं पाय, त्याला वाटलं भल्लाच बया दिसा लागला का हा, भलकशाच माणूस आहे. पण एवढ्या कडक उन्हात यानं स्प्रिंकलरचा फेर चालू केला, काय लावते आणि काय नाही. तेवढ्यात माया गावाचा सुदाम चालला होता तालुक्याने, त्यानं फटफटी उभं करून मायाजवळ आला. म्हणजे काय करतं का? म्या म्हणजे तुला दिसत नाही का? पाय म्हणजे तू असाच उलटा बोलतो. अरे म्हणलं बा, तुला जसं विचारलं तसं मी बोलून राहिलो ना, की तू म्हणतं काय करतं का, आणि मी तुले म्हणून राहिलो की तुले दिसत नाही का.
आता पाय, आता तुले दिसून राहिलं माया वावरातनी काहीतरी नाही तर स्प्रिंकलरचा फवारा चालू आहे, म्हणजे पाणी चालू आहे, म्हणजे मी काहीतरी लावणार आणि त्याच्यातून काहीतरी निघणार, म्हणजे माई कास्तकाराची तयारी चालू आहे. ते सुदामा गुपचूप बसला. म्हणून तर तुले राजा लोक वकील म्हणते म्हणे. मी म्हणलं बरोबर आहे, वकील तुम्हाला माहीत आहे म्हणजे लोक अख्खं गाव म्हणते, तरी तुम्ही मायासंग खेटे घ्यायला इथं येता. बरं म्हणे बा, मग तू प्री मान्सून काय लावून राहिला? मी म्हणलं प्री मान्सून काय लावत असते, कोणी सोयाबीन लावते का? मी म्हणलं मग काय तर म्हणे पराठी. मग त्यानं मला एक वार्ता सांगितली, म्हणजे बाबू तू या जमीन तयार केली, तू आता पाणी देऊन पेराची तयारी करा लागला, मग तुले पराठीचं बियाणं भेटन कुठून? म्या म्हणलं पराठीचं बियाणं कुठून भेटन म्हणजे दुकानातून. म्हणजे तुवा ऐकलं नाही म्हणे, पेपर वाचला नाही म्हणे, दिवस निघाला का वावर अन घर अन घर अन वावर, तो बातम्या पाहिल्या नाही. म्या म्हणलं काय झालं बा, सरकारनं काही यावर्षी वावर पेराले बंदी गिंदी तर नाही घातली? ते म्हणे बाबू तसं नाही, यावर्षी सरकारनं ठरवलं आहे म्हणे का एक जूनच्या पहिले तुम्ही पराठी पेराची नाही. म्या म्हणलं बा भल्लंच सरकार आहे, वावर माय, पेरणारा मी, उत्पादन घेणारा मी, घाटा आला तर सहन करणारा मी, सरकारचं काय चाललं? ते म्हणे बाबू नियम सरकारी आहे, तुले ऐका लागन. म्या म्हणलं जाऊ दे. ते माया डोक्यातनी असे किडे टाकून चालला गेला. मग मी जिद्देल माणूस, मी का सोपा हाव का? म्या पाण्याच्या पुरा फेर फिरवला आणि सव्वीस मेले सकाळीच बिलकुल तालुक्याले गेलो आणि तिथं पुरे कृषी केंद्र फिरलो. एकही माणूस मले पराठीचं बियाणं तयार नाही इकत द्याले. निकाल कास्तकार म्हणजे काय एक जूनच्या नंतर तुम्हाला पराठीचं बियाणं भेटत. शेवटी एक कृषी केंद्रावाला मले बिगर बिलाच्या पद्धतीनं पराठीचं बियाणं द्यायला तयार झाला. आता करता काय, माय वावर तर पुरं तयार होतं आणि मले तर टोबणं गरजेचं होतं, नाही तर एवढं म्या केलेली मेहनत वाया जाणार होती. म्या त्याले एका बॅगी मागं दोनशे रुपये जास्त दिले आणि माय बियाणं घेऊन आलो. आणि वरून त्यानं मला बिल दिलं नाही, म्हणजे बाबू बिल लागन तर पाच जून तारखेला येतो म्हणे आणि तू पाच जून तारखेला तू बिल घेऊन जातो. म्या म्हणलं जाऊ दे ना, आपल्याला बियाणं भेटलं, टोबाले भेटलं, काय करा लागते, बी तर आपले बिल तर आपल्या घरी भक्कमच आहे आणि बिलाची गरज कोणाला आहे. हे सगळं करून मी घरी आलो. अठ्ठावीस तारखेले मी आणि माई बायको आणि माय पोरगं तिघांनच आम्ही पुरं वावर टोबून टाकलं. वावर गिवर टोबलं.
आता तिसऱ्या चौथ्या दिवशी बी निघाले, कारण पहिले पाणी देऊन होतं, वरून मी पुन्हा पाणी दिलं. आता मी असा माणूस आहो, माया विहिरीचं कमी पडते हे मला माहीत होतं. म्या पहिले शेजारच्या संग युती करून ठेवली होती. त्याचा बोर म्या खसकन बटन दाबलं, इकडले पाईप तिकडं जोडले आणि तर पाणी देऊन टाकलं. तशी पराठी तिसऱ्या चौथ्या दिवशी दिसायला लागली. आता निकाल शिवारातनी बिलकुल कोड्ड आणि माया एकच वावर होतं ओलं. आता मला सांगा, माया एका हिरव्या वावराले किती जनावर तास देईन? निकाल रुई माया वावराकडं, निकाल रानडुकरं माया वावराकडं, निकाल हरणं माया वावराकडं. अरे दिवसा जोर करायला लागले होते. तसाच घरी आलो, बायकोला सांगितलं लवकर स्वयंपाक कर, पाचक वाजले असत. तशीच भाकर बांधली, संध्याकाळी सहा वाजता वावराकडे निघालो. माया रोजचा करम झाला. लोकाची पराठी निघाचीच, पेराचीच, टोबाचीच, माई तर पराठी निघाली होती. म्या म्हणलं औंधाचं साल काय आपलं बरोबर जमलं तर अर्ध गाव विकत घेऊ. आमच्या कास्तकाराला मोठी आशा राहते बरं पिकाची, पिकाची भाव भेटायची, भाव भेटल्यावर बँकेत पैसे जमा व्हायचे. या एका आशेनं आम्ही वर्षभर वावरात काम करतो. हे माया मनातलं तुम्हाला बोललो मी आता. आणि तुम्हाला सांगतो, जे लोक मला विचारे ना, बाबू तू काय करत होता, त्याचे वावर कोरडे फक आणि माया वावरात मस्त पराठी झाली. म्या लगेच काय केलं, डवऱ्याची तयारी केली आणि मिरगाचं पाणी याच्या एक दिवस पहिले माया पराठी डवरून बी झाली. आता तुम्हाला मनातलं सांगतो, आठ तारखेला बरोबर मिरगाचं पाणी ढा ढा करत पडलं. जसं पाणी पडलं तसे अवघेच्या अवघे लोक वावर पेरायला भिडले. पहिले सांगतो, आम्ही कास्तकार जरी कमी शिकून असन ना तर आम्हाला बरोबर दिमाग आहे की पहिल्या पाण्यातनी सगळ्यात पहिले जे पेरन ना त्याचं बियाणं एकदम निघून येते, त्याले उत्पादनही चांगलं भेटते. म्हणून आम्ही पहिलं पाणी बिलकुल आल्याबरोबर पेरायला सुरुवात करतो. हे झाली आमची सत्य परिस्थिती. मग लोकांचे टोपणं सुरू, तर माय डवऱ्यावर पराठी होती. मग तशी बायको काय म्हणते, आता एक काम करा, पराठी तर जमली म्हणे आपली मस्त साधली काळ्या पाण्यावर प्री मान्सूनची, आता आपण काय करू म्हणे, सोयाबीन टोप पेरून टाकू म्हणे. म्या म्हणलं बरोबर आहे, लोकाची पराठी राय ना, आपलं सोयाबीनही आपण पेरून टाकलं. आता मस्तपैकी पंधरा दिवसानं सोयाबीनले फेर बसला, पाणी वरच्यावर येत जाय. आता माई पराठी झाली होती एका महिन्याची, सोयाबीन पंधरा दिवसाचं. निकाल लोक मला विचारे, बाबू तू औंध्याचा साल मस्त साधलं. सुदामी मला भेटला त्या दिवशी वडाच्या झाडाखाली बसून होता, म्हणजे मस्त जमवलं रे म्हणे तू. म्या म्हणलं का रे सुदामा, तू तर मला असं आहे आणि तसं आहे सांगे. आणि पाय बरं म्हणलं माई पराठी गावात एक नंबर आहे. आमच्या कास्तकाराला एक सांगतो, गावात एक नंबर म्हणलं की अर्ध गाव विकत घेतल्याचा आम्हाला आनंद होते. मग आम्ही ते बिलकुल निकाल पीक मस्त माया राजी बसलो. पंधरा ऑगस्ट आला असत. आता पंधरा ऑगस्ट येते म्हणजे काय, घरी पोट्ट थय थय नाचते. कायच्यासाठी? कपडे घ्यायसाठी. मास्तर सांगते ना शाळेतनी, म्हणते मले जोडा घेऊन द्या, मले सॉक्स घेऊन द्या, मले टाय घेऊन द्या. तेव्हा आम्हाला माहीत होते की पंधरा ऑगस्ट दोन तीन दिवसानं आहे. आणि बिलकुल चौदा तारीख असत, चौदा तारीख असत आणि काय बद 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 पाणी, अरे बापरे मायले लेकरू भारी. तिकून रेडिओतनी बातमी आली, टी व्हीतनी बातमी आली, आणि हे व्हॉट्सअपवर आणि मोबाईलवरही बापा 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 काय बातम्या, पाणीच पाणी, लय पाणी येणार म्हणे. आणि मग आता काय करा, माया वावरा शेतीचा नाला होता. आता ते नाला जाते नदीने मिळाले. पण तुम्हाला सांगू का, त्या जास्त पाण्यानं नदीले पूर आला. जसा पूर आला तसं ते नदीचं पाणी धसलं नाल्यात, आणि नाल्याले जसा पूर आला नाल्याने घेतली थोप, आणि तसं पाणी धसलं माया वावरात. आता सांगा, नदीचं पाणी माया वावरात आलं की नाही? सोळा तारीख असत, पंधरा ऑगस्ट पुऱ्या पाण्यात झाला बापा. सोळा तारखेले मी जाऊन पाहतो तर माया वावरात पाणीच पाणी, मायले लेकरू भारी. आणि काय करा मग, लोक काय म्हणे, आता आपल्याले पीक विमा भेटणार आहे म्हणे. पण त्याच्या पहिले मी हुशारी केली होती बरं. जशी बातमी मागं आली होती की नाही की एका रुपयातनी पीक विमा निघणार आहे म्हणून, म्या मला आठवते तीस जुलै असत तेव्हा म्या एका रुपयात पीक विमा काढला होता. आता पीक विम्याची गोष्ट एका रुपयाची, पण ते फारम भरणारा घे ना मायाकून शंभर रुपये, म्हणजे ती विमा केवढ्याचा पडला म्हणे एकशे एक रुपयाचा. पण म्हणलं जाऊ दे, आतापर्यंत सतरा अठराशे रुपये लागे, आता एकशे एक रुपयात विमा पीक विमा भरला आणि त्याची पावती आणि म्या घरी ठेवली होती. मला ते गोष्ट आठवली की आता किती पाणी येऊ दे म्हणलं आपल्याला पीक विमा भेटते. मग म्या काय केलं, मी वावरात गेलो, म्या पाहिलं पाणीच पाणी होतं. आणि मायाजवळ खाली ती जिओचा लायना फोन आहे, त्याच्यात काही फोटो फोटो निघत नाही. मग आमच्या त्या वावराच्या पलीकडलं एक पोट्टं होतं, त्याच्याजवळ हे मोठा भलकशा मोबाईल आहे, बापा बापा त्याच्या खिशात मावत नाही. मग ते मला आवाज दे, ओ मामा ओ मामा. म्या म्हणलं ये भाषा इकडं. आता गावातनी काय आहे, चुलता पुतण्या मामा भाषा हे गावागावात राहते. मग तो मायाकडे आला, म्हणजे काय करता? म्हणलं काही नाही, म्हणलं भाऊ पाणी तपासून राहिलो मी, साहेब झालं म्हणलं पाणी तपासायचं. पहा म्हणजे मामा, म्हणून तुम्हाला लोक वकील म्हणते. अरे म्हणलं भाषा, एवढ्या पाण्यातनी इथं मी आलो, कायच्या साली साठी आलो असं रे? अरे म्हणलं आपल्या वावरातनी एवढं पाणी धसलं, नदीचं पाणी वावरात आलं, आपल्या पिकाचं नुकसान झालं, आपल्याला एखादा फोटो गिटो काढून दे ना. ते म्हणजे मामा कोण काळजी करता. त्यानं छत्रीतनी बरोबर मोबाईल धरला, मले उभं केलं, सट सट दहा पंधरा फोटो त्यानं काढूनच घेतले.
म्या म्हणलं बाबू माया मोबाईलवर काही फोटो येत नाही, तू बरोबर तुझ्या मोबाईलमध्ये फोटो सेव ठेवजो आणि हे सारी उसनवारी झाली पाण्याची का आपण जाऊन आर्नीले कृषी विभागात तक्रार करू आणि पीक विमा घेऊ. म्हणजे मामा काळजीच करू नका, माया निकाल सेव ठेवलं म्हणे. आता हे नवीन लेकरं सेव ठेवणं खर्च करणं यायलेच समजते बापा, आपल्याला काही मोबाईलचं ग म्हणता फ येत नाही. मग दोन तीन दिवसात पाणी उतरलं. मग आम्ही त्याले त्यालेच म्हणलं बाबू भाषा तू या गाडीतनी पेट्रोल भरतो म्हणलं, चाल बरं म्हणलं तू. त्याच्या गाडीतनी शंभर रुपयाचं पेट्रोल टाकलं. आम्ही दोघंच्या दोघंही कृषी अधिकाऱ्याकडे गेलो आणि त्याले अर्ज लिहिला. ते म्हणे काय झालं? म्हणलं काय म्हणावं साहेब, नदीचं पाणी माया निकाल वावरात धसलं. ते म्हणे पुऱ्या गावातच धसलं का? म्हणलं मला गावाचं मालूम नाही, माया वावरात धसलं. हां म्हणून तुम्हाला लोक सरकारी वकील म्हणते. म्हणलं साहेब तुमच्यापर्यंत खबर आली असेल ना, मला सांगा म्याजं म्हणलं लोकांच्या वावरात पाणी धसलं, लोकांच्या घरात पाणी धसलं, तुम्ही म्हणजे माणसान पुरावा द्या. बरोबर आहे म्हणे, तुमच्या वावरात नदीचं पाणी धसलं याचा पुरावा काय? म्या म्हणलं साहेब तुम्ही या, मी तुम्हाला फोटो दाखवतो. भाषा दाखव म्हणलं तू या मोबाईलचे फोटो. त्यानं खपकन मोबाईल खिशातला बाहेर काढला, पहा म्हणे साहेब. म्हणजे बरोबर आहे, हे नदीचं पाणी होय कायच्यावरून? म्हणलं साहेब बरोबर बोलले, हे नदीचं पाणी होय कायच्यावरून. तुम्ही पंचनामा करायला या म्हणलं, मी तुम्हाला सगळं हकीकत समजून सांगतो. ते म्हणे पहिले अर्ज करा. लगेच कागद आणि पेन आणला, रप रप त्या माया भाषानं लिहून दिला मला अर्ज. म्या धरून साहेबाला दिला. ते म्हणे परवाच्या दिवशी आम्ही चार पाच जण येतो, तुमच्या इथं पंचनामा करून घेतो. म्या म्हणलं साहेब सकाळ वकाळ ये जा, माणसांना तुझ्या जेवाची सोय लावतो, दहा पंधरा भाकरी बेसन घेऊन येतो. साहेब म्हणे जेवाचं मग पाहू, पहिले कामाचं पाहू. म्या म्हणलं बरा साहेब आहे, पण जेवाचं मग पाहू म्हणते आणि कामाचं पहिले पाहू, असे इमानदार लोक आजकाल तर भेटतच नाही सरकारी ऑफिसात आपल्याला. पहिले म्हणते खाऊ आणि मग पाहू, हे म्हणते काम पहिले पाहून मग खाऊ. म्या म्हणलं बरं आहे. तो आला, मग आला आणि त्यानं पुरं शिवार फिरला, पाहिलं तर काही माया वावरात शिल्लक नव्हतं, पराठी बी नव्हती आणि सोयाबीन बी शिल्लक राहिलं नाही, निकाल पाण्यानं सोडून गेलं होतं. म्हणजे तुम्ही पराठी कवा लावली होती? म्या म्हणलं पंचवीस मेले. जसं म्या पंचवीस मे म्हणलं त्यानं माया किडनी काढल्यासारखं मायाकडं डोळे वटारून पाहिलं. म्हणजे पंचवीस मेले तुम्हाला बियाणं कुठून भेटलं? म्या म्हणलं साहेब म्या घरचं पेरलं. तुम्हाला माहीत नाही का म्हणजे यावर्षी बियाणं पंचवीस तारखेला पेरायचं नव्हतं, तुम्ही पेरलं का? म्या म्हणलं साहेब आता खरं सांगू का, आता तुम्हाला सांगतो बा एक तारखेला पेरलं. हां आत्ता बरोबर बोलले म्हणजे तुम्ही, एक तारखेला बियाणं पेरलं म्हणून सांगायचं. घरचं पेरलं का? म्हणजे हो. म्या म्हणलं घरचंच पेरलं. आता आणखीन म्हणलं बा विकत आणून पेरलं तर ते कृषी केंद्रावाल्याचं बिल मागन, आणि बिल मागन तर कृषी केंद्रावाल्याला मग घोर लागन. त्यानं मला पहिलेच बजावलं होतं ना की तुवा माया नाव सांगायचं नाही. मग इकून तिकून त्यानं विचारलं का हो म्हणे तुमची पराठी चांगली होती याचा पुरावा काय? म्या म्हणलं बा पराठी चांगली होती याचा पुरावा माझ्याजवळ तर काही नाही, आणि म्या फोटो बी काढून ठेवले नाही. आता मला खरं सांगा, चांगला माणूस जाऊन दवाखान्यात तपासणी करून घेते का?
म्हणे नाही. मग चांगलं पीक असेल तर आपण फोटो काढून ठेवतो का? ते म्हणे नाही. म्हणजे साहेब निकाल चांगलं होतं, तक्रार नव्हती, त्याच्यामुळं फोटो काय काढायचं कामच नव्हतं. बरं तुम्ही पीक विमा भरला का? म्या लगेच पावती काढली आणि दाखवली. हो म्हणे जमलं, तुमचा एक रुपयाचा पीक विमा भरेल आहे. मी म्हणलं साहेब एक नाही, म्हणजे खर्च एकशे एक आला. अहो हो म्हणे शंभर रुपये कॉम्प्युटरने घेतले ना म्हणे, सरकारने एकच घेतला. बरं ठीक आहे म्हणलं साहेब. म्हणजे तुमच्या वावरात पाणी कसं काय धसलं? म्या म्हणलं पहा साहेब, ते खालच्या बाजूनं नाला आहे, नाला जाऊन भेटते नदीले, नदीचं पाणी थोप आलं की नाला नाल्यात येते आणि नाला पुरं पाणी माया वावरातनी वगते, पण नदीचं पाणी माया वावरात आलं की नाही? त्यानं लगेच नकाशे काढले, म्हणजे बरोबर आहे, हे तुम्ही सिद्ध केलं. आता मला सांगा म्हणे का तुम्ही जे मला फोटो दाखवले हे इच्छेच होय का याच्यावरून? म्हणलं साहेब मी का खोटा बोलत आहो का? अहो तसं नाही म्हणे, निकाल पाणीच पाणी दिसत आहे, तुमचं वावरही ओळखू येत नाही, काहीच नाही. मी म्हणलं साहेब हे बरोबर आहे. मग लगे मी फोटो पुन्हा तपासून पाहिले तर माया वावरातलं आंब्याचं झाड मला दिसलं. पहा म्हणलं साहेब हे झाड दिसते का नाही? म्हणे हो. हे झाड आणि या फोटोतलं झाड म्हणजे हो, म्हणजे बरोबर आहे, म्हणजे एवढ्यानं तरी पुरावा झाला म्हणजे का हे तुमचं वावर होय. मी म्हणलं साहेब आता एक काम करा, पंचनामा झाला, पुरावा भेटला, तुम्ही माय कसंही करून एवढं पीक विम्याचं काम करा. साहेब चांगला होता. साहेब काय म्हणे पहा म्हणे बा माया हातात काहीच नाही म्हणे, मी हा म्हणे सरकारी माणूस, आमचं काय म्हणे कान धरून आणायचं आणि शेपूट धरून हाणून द्यायचं. आता मी असंच करणार आहो म्हणे, हे सगळे पंचनामे झाले का वरच्या साहेबाले पाठवून देईल, तुम्हाला काय पैसे किती पैसे मंजूर होईल सरकारी धोरणानं, सरकारी पद्धतीनं, सरकारी अभ्यासानं आणि सरकारच्या तत्वानं तुमच्या खात्यात जमा होईल. मग त्यानं माझ्या आधार कार्ड घेतलं, माया पॅन कार्ड घेतलं, माया बँकेचं पुस्तक घेतलं आणि दहा जागेवर माया सह्या घेतल्या. मला वाटलं बा चार पाच लाख देते का साहेब? नाही हो म्हणे एवढे भेट नाही. म्हणे साहेब तुम्ही सह्याच तेवढ्या घेतल्या. अहो म्हणे हे पद्धत आहे म्हणे, डबल डबल तुमच्या इथे यायले पुरते का म्हणे. मी म्हणलं नका येऊ बापा, आणि डबल तुम्ही पंचनामाही करायची पाहिजे नका, अजिबात आमच्या वावरात पुरी नका धसू देऊ. आता हे सगळं झालं, नागपंचमी आली. मला असं वाटलं बा की आपल्याला पीक विम्याचे पैसे मी बँकेत जाऊन पाहिलं तर बँकेवाला म्हणे काहीच नाही आलं. मग दोन तीन रोजानं मला काम होतं, मग पुन्हा मी पोह्याचं सामान आणण्यासाठी तालुक्याला गेलो आणि तिथं मी पाहिलं, साहेबाले म्हणलं जरा असं फिरस्ती आहे तर जाऊन भेटावं. त्या साहेबानं मला ओळखलं, ऑफिसात गेलं, या या बसा बसा म्हणे. मी म्हणलं साहेब ते आपलं विम्याचं, हो म्हणे निकाल तुमचं म्या यवतमाळले पाठवलं, तिकून जसं मंजूर होईल तसं तुमच्या खात्यात पैसे जमा होईल, इथं चकराच नका मारू म्हणे, तुम्ही बँकेतच जात जा म्हणे. मी म्हणलं साधा बरा साहेब आहे. आता पोळ्या आला, दोन तीन दिवसानं मी पुन्हा गेलो, बँकेला विचारलं का हो म्हणे आलं का? ते म्हणे इथं चकराच मारू नका, म्या म्हणलं भलकसेच लोक आहे. कृषी केंद्र कृषी साहेब म्हणते आमच्या इथं येऊ नका, बँकवाला म्हणते इथं चकरा मारू नका. आता मला कसं मालूम होईल का माया खात्यात पैसे आले? तर मला तिथं बाबू होता, ते म्हणे एक काम करा ना, तुमचं खात्याले तुमच्या मोबाईल नंबरचं अटॅचमेंट करून घ्या म्हणे. जसे तुम्ही अटॅचमेंट करसाल म्हणे तसं तुम्हाला माहीत पडन म्हणे, मेसेज येते आणि पैसे जमा झाले का ते पाहिजे. आता म्हणलं बा जाऊ द्या, दोन तीन महिन्यानं पैसे भेटत. मग एक एका महिन्यानं पुन्हा मी दसऱ्याच्या तेवढ्यात आर्नीले गेलो. मग पुन्हा साहेबाले भेटलो कृषी केंद्रावाल्या आणि त्याला विचारलं, म्हणलं साहेब ते आपले पैसे तर आले नाही म्हणे, बँकेत गेलते का? मी म्हणलं साहेब मी बँकेत नाही गेलो. तर तुम्हाला सांगितलं ना म्हणे का बँकेत जाऊन? अहो म्हणलं साहेब त्या बँकेवाल्या साहेबानं माया बँकेच्या खात्याले माया मोबाईल नंबर जोडला आणि त्याचं म्हणणं असं आहे की जसे खात्यात पैसे जमा होईल तसा मला मेसेज येईल. मग आता मला बँकेत जायची गरज आहे का? म्हणजे हे बरोबर काम केलं म्हणे. पहा म्हणे याच्यातला अर्धा गठ्ठा साहेबानं वापस पाठवला, पहा बरं म्हणे तुमचा फार्म आहे का? जसं कातावून भिडाव उपाशी माणसानं भाकरीवर तसं मी त्या गठ्ठ्यावर भिडलो. त्याच्यातनी माया वापसच्या यादीतनी माया पंचनाम्याचा अर्ज होता, त्याच्यात लिहून होता की पुरावा जोडला नाही. म्या म्हणलं साहेब म्या तुम्हाला पुरावा दाखवला, म्या तुम्हाला फोटो दाखवले, माया वावरातलं आंब्याचं झाड पाण्यात गेलेलं दाखवलं, आणखीन काय पाहिजे हो साहेब? ते म्हणजे काहीच नाही, ते फोटो मला दाखवा. माया मोबाईलात तर फोटो नव्हते, म्या लगेच त्या माया भाषाले मानलेल्या फोन लावला, त्यानं सट सट साहेबाच्या व्हॉट्सअपवर फोटो टाकले आणि ते फोटोची प्रिंट काढून मला साहेबांना सांगितलं की याले जोडा लागते आणि हे मोठ्या साहेबाले काहीतरी द्यायला घेतल्याशिवाय तुमची केस काही समोर जात नाही, नाहीतरी ते साहेब काय करन मग पुन्हा वापस पाठवून. मी म्हणलं साहेब असं करा ना, जे काही भेटते ते माया नशिबानं भेटन. मला आशा होती का वीस पंचवीस हजार भेटन बा आपल्या अडाणी मतानं, तर तुम्ही याच्यातले दोन तीन हजार रुपये तुम्ही घेऊन घ्या भेटल्यावर. ते म्हणजे असा उधारीतला धंदा नाही म्हणे इथं, इथं कसं आहे म्हणजे गाय उभी करायची आणि दूध काढायचं, तुम्हाला भेटन कवा आणि तुम्ही इथं येसाल कवा, <clears throat> तुम्हाला पैसे भेटले, <clears throat> तुम्ही जर आले नाही तर तुमच्या मागं फिरायचं कोण. साहेब हुशार आहे म्हणलं तुम्ही, हुशार आहे म्हणजे का म्हणे <clears throat> माया नोकरीला झाले म्हणजे वीस वर्ष, तुम्ही असं करा म्हणे पाच हजार जाऊ द्या, चार हजार रुपये <clears throat> इथं आणून जमा करा म्हणे. दुसऱ्या दिवशी मी गेलो, म्या घरातले पैसे नव्हते तर उसने आणले व्याजानं एका महिन्याच्या बोलीनं, काय दिवाळी समोर आहे बा आपल्याला पैसे भेटूनच जाईल, तर चार हजार रुपये म्या व्याजानं आणून साहेबाले नेऊन दिले. आशा कशी होती की आता आपण हे चार हजार दिले की आपली फाईल मंजूर होते आणि वीस पंचवीस हजार रुपये आपल्याला पीक विम्याचे भेटते. साहेबांना माझ्याकडून पैसे घेतले, म्हणजे तुम्ही आता घरी जा, काहीच काळजी करू नका, तुमची दिवाळी आनंदात होते. म्या घरी बायकोला येऊन सांगितलं की या वर्षीची दिवाळी आपण जोरदार करू.
ते म्हणे बापा तुम्हाला काय येड लागलं का? अहो म्हणजे पुरं पीक आपलं गेलं, आपल्याला सोयाबीन होत नाही, आपल्याला कापूस होत नाही, आणि तरी तुम्ही म्हणता म्हणजे की दिवाळी जोरात आहे. म्या म्हणलं अहो नाही वावर पिकू दे ना बिचारे, आपलं हे पीक विमा तर पिकते. म्हणून तिनं मला हे गोष्टी सांगितल्या तरी मी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतो. म्या साहेबाले चार हजार दिलते ना, साहेबानं चार हजार दिलते, मले मोठी आशा का दिवाळीच्या पहिले आपल्या खात्यात पैसे जमा होते. मग दिवाळी राहिली होती तीन दिवस, सटकन माया मोबाईलमध्ये मेसेज आला की your account is credit. मला तर इंग्रजी ये नाही, पण मी शेजारच्या पोराला दाखवलं, ते म्हणे मामा तुमच्या खात्यात पैसे आले. ते मोठा चॅप्टर, त्यानं अर्धाच मेसेज वाचला, पुरा नाही वाचून दाखवला किती आले. आणि मी त्याच्यापेक्षा हुशार, पैसे आले म्हणलं का दुसऱ्या दिवशी अकरा वाजता मी बँकेत हजर. लगेच मी पुस्तक भरलं, विड्रॉल भरला आणि चपराशाला दिला. म्हणजे याच्यात रक्कम टाका ना, म्हणलं जेवढे असन तेवढे काढून घे, आपल्या खात्यात राहतेच का, एकही रुपया शिल्लक ठेवू नको. असं करा म्हणे तुम्ही आता पुस्तक आणि हे विड्रॉल ठेवून द्या म्हणे, बरोबर चार वाजता या म्हणे. मी पुन्हा घरी आलो, तर जेवलो, एक झोप घेतली. बायको म्हणे जा ना बँकेत. मी म्हणलं काहीच घोर नाही, चार वाजता जातो. चार वाजता बँकेत गेलो आणि म्हणलं बाबू दे पैसे. ते म्हणे तुमच्या खात्यात पैसे आले किती होते? म्हणलं मला माहीत नाही. का म्हणजे तुम्हाला मेसेज आला असं ना? म्हणजे मेसेज आला पण मला इंग्रजी येत नाही ना, फक्त मला शेजारच्या पोरानं सांगितलं की तुमच्या खात्यात पैसे आले आहे. बरोबर आहे म्हणे, तुमच्या खात्यात आले म्हणजे एक्केचाळीस रुपये. त्या म्हणलं हा एक्केचाळीसशे? मी म्हणलं साहेब एक्केचाळीस हजार असन ना, मी आता साहेबाले चार हजार नगदी दिले, विमा भराचे एकशे एक रुपया खर्च आला, पंचनाम्याचं आलं, चक्रा तालुक्याने मारल्या ते आलं, आणि माय नुकसान झालं ते आलं. ते म्हणे पा तुमची केस मंजूर कोणी केली? मी म्हणलं साहेबानं कृषी विभागाच्या. मग आम्हाला कायले बोलता म्हणे, तुमच्या खात्यात एक्केचाळीस रुपये आहे आणि एक्केचाळीस रुपये तुम्ही घेऊन जा. खरं सांगतो साहेब, मला एवढं धडधड वाटे का एवढी मोठी दिवाळी आपण कशी साजरी कराव, माया खर्च झाला किती आणि मले भेटले किती. म्हणून सांगतो कास्तकारायनं या पीक विम्याच्या भरोशावर न राहता जेवढं वावर पिकं निसर्गाच्या भरोशावर तेच विमा महत्त्वाचा आहे. पीक विमा महत्त्वाचा नाही. पीक विम्यामध्ये काही नफा भेटत नाही. आली सुगी का फुगले गाल, मागं पाहिलं का तेच हाल. अशी आमच्या या पीक विम्याची गोष्ट आहे. राम राम.